Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महिला बाल विकास सरळ सेवा भरती निघालेली आहे. 12वी पास पात्रता असणार आहे. वयाची मर्यादा कमाल 35 आणि किमान 18 वर्षापर्यंत असणार आहे. 3 मार्च 2025पर्यंत ॲप्लिकेशन करायचं आहे. अर्ज फी काहीच नाही. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. जिल्हा नोडल अधिकारी IT sale, जिल्हा परिषद नंदुरबार इथनं ही आलेली महिला व बालविकास विभागामधनं आलेली नोटिफिकेशन आहे. बघा, आपण इथे पाहू शकतो सरळ सेवा जाहिरात निघालेली आहे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस पदासाठी. ठीक आहे, आपण पाहू शकतो इथे जागा दिलेल्या आहे, म्हणजे केंद्राचे नाव दिलेले आहे. कमरावत, लांबोळा, कानडी तस, बामखेडा, लोहारा, लोणखेडा, डोंगरगाव, खैरवे, प्रकाशा, बोराळा, फेस, आभाणपुरा, तोरणखेडा हे सगळे नंदुरबारमधले छोटे छोटे गावं आहेत. तिथे अंगणवाडी सेविका रिक्त पदे, मदतनीस असे इथे दिलेले आहे टोटल. तर आपण इथे बघा, शहादा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार प्रकल्पांतर्गत अंगणवाडी मदतनीस सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधन पदासाठी नमूद रिक्त असलेल्या जागा भरावायच्या असल्यास उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय व परिपत्रकास अनुसरून खालील नमूद ग्रामपंचायतीमधील संबंधित महसूल गावातील इच्छुक व पात्र महिला उमेदवारांकडनं 14 फेब्रुवारी 2025 ते 3 मार्च 2025 या कालावधीत सुट्टीचे दिवस वगळून विहित नमुन्यात परिपूर्ण अर्ज कार्यालयीन वेळेत मागविण्यात येत आहेत. तर तुम्हाला हे कार्यालयीन वेळेत अर्ज नमुन्यात व्यवस्थित तुमचा अर्ज भरून द्यायचा आहे. ठीक आहे.
4 मदतनीस 11 असे एकूण 15 पदे भरायची आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. व्यवस्थित ॲडव्हर्टिजमेंट वाचूनच अर्ज भरायला घ्या. चला तर जाऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. असेच माझ्या चॅनलला ग्रो करायला मदत करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट.
हो आता.